28 सप्टेंबरची Mpsc prelim संपली की लगेचच 2 ऑक्टोबर पासून GS आपल्याला रायटिंग करायचं आहे आणि GS ची एक testseries जी आहे 2 ऑक्टोबर पासून साधारणतः 2 डिसेंबर पर्यंत वेगामध्ये त्या सगळ्या गोष्टी संपणार, ज्याच्यामध्ये GS 1, 2, 3 आणि 4 चारही पेपर असतील, एक्सपर्टेड क्वेश्चन आणि त्याचं रायटिंग साधारणतः आठवड्यात एकदा आणि मग त्याच्यावरची चर्चा. MPSCच्या सगळ्या मुलांसाठी हे विशेषतः डिझाईन केलं. हे एक्सक्लुझिव्हली MPSCच्या डिमांड जे आहेत त्याच्यासाठी ते डिझाईन केलेलं आहे. 2009 पूर्वीच्या सगळ्या मेन्सचे सर आपण पेपर बघितले जे अवेलेबल आहेत, त्याच्यावरनं Mpsc काय प्रकारे पेपर आपल्याला काढू शकते त्याचा एक अंदाज येऊ शकतो. महाराष्ट्र स्पेसिफिक प्रश्न काय असू शकतो. त्यामुळे GSचा मेन्सचा पहिला पेपर, दुसरा पेपर, तिसरा पेपर आणि एथिक्सचा पेपर जो आहे तो याच्यावरची एक testseries इमिजिएटली 2 ऑक्टोबर सुरू होते आणि त्याच्यामध्ये एसे पण इन्क्लूड असेल. एसेचे पण लिहिण्याचा सराव करणे जे आहे ना, असं साधारणतः एक MPSCच्या साठी GS plus SA अशी testseries 2 ऑक्टोबर पासून सुरू होते.